नमस्कार भोकर, अति उल्हासामध्ये आणि आनंदामध्ये भोकर येथे शिवजयंती साजरी. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती भोकर येथे मोठ्या हर्ष उल्हासामध्ये साजरी करण्यात आली. सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या नियोजित ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर मुख्य रस्त्याने सजवलेल्या रथामधून छत्रपतीच्या प्रतिकृतीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात भजनी मंडळ, लेझिम पथक, अश्वपथक यांनी सहभाग घेतला होता. असंख्य नागरिकांनी फेटे बांधून छान वेशभूषा परिधान केली होती. शहरातील नागरिकांनी ठिकठिकाणी शुद्ध जल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली होती. नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली. तसेच अनेक ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला होता. जयंतीची मिरवणूक तहसील कार्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, बालाजी मंदिर, सराफा गल्ली, गांधी चौक, कोळगल्ली, मारुती मंदिर, सार्वजनिक बांधकाम विभाग मार्गे बस स्थानक, छत्रपती शिवाजी चौक या ठिकाणी येऊन विसर्जित करण्यात आली. जयंतीमध्ये असंख्य महिला व पुरुषांनी सहभाग नोंदवला होता. कुठेही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून भोकरचे पोलीस निरीक्षक अधि अजित कुंभार यांनी पोलीस बंदोबस्त लावला होता. सार्वजनिक शिवजन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीस भोकर या जयंती महोत्सवाचे आयोजन अध्यक्ष आनंद पाटील सिंदीकर, सचिव कपिल पाटील किनाळकर, गोविंद पाटील ढगे, उपाध्यक्ष शिवाजी पाटील माने, माधव पाटील वडगावकर, पवन पाटील पवार, प्रशांत देशमुख, जितेंद्र पाटील सावंत, कोषाध्यक्ष कृष्णा पाटील कोंडलवार, सल्लागार इंजिनियर विशंभर पवार, बालाजी सूर्यवंशी, गजानन कापसे, सहसचिव व्यंकट देगावे, पप्पू पाटील रावणगावकर, परमेश्वर पाटील सावळे, राजू पाटील कवडे, दशरथ पाटील हसापूरकर, सचिन पाटील कल्याणकर, शिवाजी देशमुख, निखिल पाटील डोरे, साई नागमोड यांनी केली. धन्यवाद.
S G G G G.